अजितदादा बोलत आहेत.
कुठली? नाही नाही, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, प्रत्येक महानगरपालिकेच्या परिसरातली परिस्थिती वेगवेगळी असते, त्याच्यावर सगळा जाहीरनामा एकसारखा नसतो. तिथले तिथले भौगोलिक परिस्थिती, तिथं निर्माण झालेले प्रश्न हे बघून आम्ही त्या त्या महानगरपालिकेला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्याला जिल्ह्याचा दर्जा असतो आणि काहींच्यावर जबाबदारी प्रांतिकने ठरवून दिलेली आहे, त्यांनीच ते सगळं काम करायचं अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. ज्यांच्यावर जबाबदारी टाकली होती त्यांना आज बोलवलेलं होतं आणि त्यांचं त्या प्रकारे काम सुरू आहे का, कारण काल परवाच चिन्ह वाटप झालेलं आहे, त्याच्यावर आता खऱ्या अर्थाने उमेदवार कोण राहिलेले आहेत आणि कोणाला काय चिन्ह मिळालेले हे सजी सगळ्याची सुरुवात झालेली आहे, त्याच्याकरता ती मीटिंग बोलवलेली होती.
दादा, पिंपरी चिंचवडमध्ये चिन्हाचं कशा पद्धतीने वाटप आहे?
पिंपरी चिंचवडमध्ये काय चिन्हाचं आमच्याबरोबर ज्यांची युती आर पी आयची आहे, सचिन खरात गटाची आहे, त्याच्यानंतर तुतारीची आहे आणि आमची आहे, त्यांचे चिन्ह ते वाटतात, आमचे चिन्ह आम्ही वाटतो. फक्त सचिन खरातांनी पु पुण्यामध्ये पण आणि पिंपरी चिंचवडमध्ये पण त्यांनी जे उमेदवार दिलेले आहेत त्यांचं चिन्ह अजून त्यांना रितसर चिन्ह निवडणूक आयोगाकडनं मिळालं नसल्यामुळे त्यांनी विनंती केली आणि तशा पद्धतीनं त्यांनी आमचं घड्याळाचं चिन्ह वापरलेलं आहे.
दादा, भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री सी आर पाटील यांनी गुजरातमध्ये पाटीदार समाजाच्या मेळाव्यात असं म्हटलंय की छत्रपती शिवाजी महाराज हे पाटीदार समाजाचे होते.
पाटीदार समाजाचे होते.
आता हा नवा दावा केल्याने परत एकदा मोठा वाद सुरू झालेला आहे.
तेव्हा का सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचं वंशावळ ही सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येकजण आपापल्या परीनं त्या ठिकाणी बोलत असतो. आता मी काही ऐकलेलं नाही आहे, तुम्ही एकदम मला सांगताय सागरजी की असं असं म्हटलेलं आहे. वास्तविक मला त्याच्याबद्दल इत्थंभूत माहिती नसताना मी काही बोलणं उचित नाही, पण मला एवढंच माहिती आहे की महाराजांचा जो काही वंश आहे तो कशा पद्धतीनं ते भोसले घराणं आणि बाकीचा सगळा सातारची गादी हे सगळं आपल्याला माहिती आहे.
महापुरुष महापुरुषांच्या महा महापुरुषांच्या अशा प्रकारे जाती धर्म काढण्यासाठी कुठे म्हणजे असं विभागलं जातंय?
निवडणुकीचा निवडणुकीचा प्रचार सुरू झालेला आहे. ए मराठी होते.
अहो मी ते आता तुम्ही नवीन का प्रश्न निर्माण करताय? हा निवडणुकीचा मुद्दा आहे का? आता तुम्ही काहीतरी आमच्याकडनं वधून घेण्याचा प्रयत्न करतायत आणि पुन्हा अजित पवार ह्याच्याबद्दल असं बोलले. मला नवीन कुठलेही प्रश्न वाढवायचे नाहीत.
दादा, तुमच्या तुमच्या विधानावरती खरं तर भाजप नेत्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती. तुम्ही विधान केलेलं होतं की माझ्यावरती ज्यांनी ज्यांनी आरोप केले ते आता सध्या माझ्यासोबत सत्तेत बसल्यात. यावरतून सगळ्याच भाजपच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली.
मी त्याच्यामध्ये एवढंच सांगितलेलं आहे, आपण मीडियानी पण दाखवताना मी पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये जी काही प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याच्यामध्ये संपूर्ण प्रेस कॉन्फरन्स दाखवण्यात आली नाही. मी पिंपरी चिंचवडमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि तिथं असणाऱ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मी माझी भूमिका मांडली. केंद्राच्या बद्दल किंवा राज्याच्या संदर्भात मुद्दा मांडण्याचा प्रश्नच येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एन डी एच्या बरोबर आहे. आज एन डी एचे प्रमुख म्हणून स्वतः देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी काम करतायत, त्यांना आमचा पूर्णपणे सपोर्ट आहे. आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी काम करतायत मुख्यमंत्री म्हणून. राज्यामध्ये देखील आम्ही सगळे एकत्र काम करतोय. परंतु ज्यावेळेस महानगरपालिकेच्या निवडणुका असतात, मी काल तर एका ठिकाणी बोलत असताना उदाहरण पण दिलं, पंधरा वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीमध्ये काम करत असताना केंद्रात राज्यात आम्ही एकत्र काम करत होतो, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मात्र कधी आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये लढायचो आणि तिथल्या प्रश्नाच्या संदर्भात तिथले स्थानिक जे कोणी कारभारी आहेत, स्थानिक ज्यांच्यावर तिथली जबाबदारी आहे, तिथल्या कारभारावर मी माझं मत व्यक्त केलेलं आहे.
दादा, भाजपाचे प्र- एक मिनिट, एक भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे बोलतात की अजितदादांना घेऊन ये असं माझं मत होतं.
दादा बिनविरोध
जर जाहीररित्या असं का बोलतात मग?
तो त्यांचा अधिकार आहे, त्याबद्दल प्रत्येकाला आपला मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. मला त्याच्याबद्दल यत्किंचितही काही वा वाईट वाटत नाही. त्याच्यावर आपण पण त्याच्यामध्ये फार त्याला फोडणी देण्याचं काम करू नये.
दादा बिनविरोध खूप निवडणुका होतात आहेत.
जरा मनसे मनसे त्याच्या विरोधात कोर्टात गेलेले आहे.
खरं तर बिनविरोध बिनविरोध संदर्भात कोर्टात गेलेले आहेत काही पक्ष.
बरोबर आहे, मोठ्या प्रमाणावर ह्यावेळेस बिनविरोध निवडणुका झाल्या. कदाचित जे उमेदवार ज्यांना बिनविरोध केलेलं आहे आणि इतरांनी सगळ्यांनी तिथली उमेदवारी मागं घेतली, याचा अर्थ इतर सर्व उमेदवारांना तिथं उभा असणारा उमेदवार जास्त त्या प्रभागात किंवा त्या वॉर्डात योग्य आणि लायक वाटले असावेत म्हणून बाकीच्यांनी फॉर्म काढलेले आहेत.
दादा पण याच्यामध्ये पैशांची देवाणघेवाण सुद्धा झालेली असे आरोप होतात आहेत
मला माहीत नाही.
काही व्हिडिओ पण
असे आरोप होत आहेत.
दादा. पर परंतु शिवसेना आणि भाजपचेच सगळ्यात जास्त उमेदवार हे बिनविरोध होतात, ते
समोर आलेले आहेत की पोलीस थेट उमेदवाराच्या घरी जाऊन त्या उमेदवाराला घेऊन आलेत.
बॉम्बे
राष्ट्रवादीचे तर ते नाही आहेत.
आरोप आरोप होत असेल तर आरोपाला काही अर्थ नसतो, त्याला पुरावे पाहिजेत.
हायकोर्ट हायकोर्टमध्ये देखील गेलेत ते.
असे तर रोज कुणी कुणावर आरोप करत असतं, त्या आरोपात काही तथ्य
परंतु
दादा, मुंबई
नसतं.
भाजपचे सर्वात जास्त झालेले आहेत बिनविरोध.
ठीक आहे ना, त्यांची
भाजपने सामदाम दंडभेदाचा वापर केलाय का?
अजिबात केलेला नसावा असं माझं मत आहे.
दादा मुंबईमध्ये मराठी माणूस मराठी महापौर असा दावा वारंवार ठाकरे करतायत.
दादा
तुमच्या पक्षाची काय भूमिका आहे मुंबईच्या बाबतीत?
त्या संदर्भामध्ये आमची एवढीच भूमिका आहे, आम्ही जे काही उमेदवार निवडून निवडणुकीला उभे केलेले आहेत त्या उमेदवारांना मुंबईकरांनी निवडून द्यावं. आम्ही मुंबईचा कारभार चांगला करण्याचा मनापासून प्रयत्न करू.
दादा बीजेपी नाराज है आपके बयानों के बाद. किस